श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव, संस्कृती साहित्य प्रदर्शन. Marathi Express.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. आज आपण जळगाव या ठिकाणी आलेलो आहोत. कृषी महोत्सव इकडे चालू आहे आणि या कृषी महोत्सवात असंख्य वेगवेगळ्या पद्धतीचे अवजारं, हत्यारं, शेती उपयोगी साहित्य आणि शेतीच्या संबंधित सर्व काही आपल्याला बघायला मिळतं आहे. प्रभू ॲग्रो इंडस्ट्रीज बोदवड या कंपनीचा इकडे हा स्टॉल लागलेला आहे आणि इथे आपण रोटावेटर्स, नांगर आणि मळणी यंत्र असे विविध प्रकारचे साहित्य आपल्या अवतीभोवती इकडे बघायला मिळतात. खरंच खूप हेवी इक्विपमेंट्स हे आहेत, अतिशय जड साधनं ही आहेत, पण तितकीच उपयोगी ही साधनं आहेत. तर सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला हा एक छोटा रोटावेटर आपल्याला इकडे बघायला मिळतो. सर, या रोटावेटरबद्दल काय सांगाल तुम्ही आणि कशा पद्धतीचं काम याचं आहे आणि हे कशासाठी उपयोगी केलं जातं?
याच्यावाला असं आहे की हे 3 फुटाचं रोटावेटर आहे आणि हे रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे दोघीकडनं दोघी बाजूने याचं काम होतं.
हां, बर.
आणि याच्यावाले जे पाते आहे ते कमीत कमी 10 ते 12 इंच पाते जमिनीमध्ये चालतात आणि जमिनीमध्ये चालल्यानंतर जे जमीन आहे ते भुसभुशीत होते आणि पेरणीयोग्य एकदम चांगली तयार होते.
बर, चांगली जमीन तयार होते. बर, आता हे जे रोटावेटर आहे हे कुठल्या ट्रॅक्टरवरती आपल्याला लावता येतं?
हे 15 HP पासून तर 22 HP पर्यंतच्या ट्रॅक्टरला, जे मिनी ट्रॅक्टर आहे त्यांना लागतं.
म्हणजे जे छोटे ट्रॅक्टर्स आता बाजारात आलेले आहेत त्या ट्रॅक्टरसाठी अत्यंत उपयुक्त असं रोटावेटर आहे.
छोट्या हां उपयोगी लहान ट्रॅक्टरसाठी चांगलं.
लहान ट्रॅक्टरसाठी हे चांगलं रोटावेटर आहे. बरं, साधारणतः याच्यामध्ये आणखी काय काय अशी वैशिष्ट्ये आहेत की जे याला मजबूत आणि इतर याच्यात चांगलं हे बनवतात?
याच्यात असं आहे की हे जे जे पट्टे आहे, बेल्ट आहे, हे जे पाते आहे, हे मजबूती आहे.
हां हां, बर बर.
हे वेगळ्या म्हणजे MS याचं जे पाते आहे हे MSचे आहे, त्याच्यामुळे जे तुट्याची जे हे राहते एकदम कमी प्रमाण आहे त्याचं तुट्याचं, तुटत नाही,
हम्म, हम्म. हां, म्हणजे हे पाते तुटत नाहीत आणि याच्यासाठी जे लोखंड वापरलेलं आहे ते अत्यंत मजबूत आहे.
मजबूत आहे.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की याची किंमत शेतकऱ्यांसाठी काय आहे, किती रुपयांमध्ये हे आपल्याकडे उपलब्ध होतं?
याची किंमत जवळजवळ समजा 52,208 रुपये किंमत आहे. 8 रुपये हो, सर्व GST.
52,208 with all GST and all. बरं, तर 52,208 रुपयाचं हे रोटावेटर आहे. छोट्या ट्रॅक्टरसाठी अत्यंत उपयुक्त असं हे रोटावेटर आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक त्यापेक्षा थोडंसं मोठं रोटावेटर आपल्याला इकडे बघायला मिळतं. या रोटावेटरबद्दल काय सांगाल सर? काय कशा पद्धतीचं हे रोटावेटर आहे, याची कार्यक्षमता काय आहे, कोणत्या ट्रॅक्टरवरती हे बसतं?
हे पण 3 फुटाचं रोटावेटर आहे आणि याचे पाते 28 पात्याचा म्हणजे 18 पात्याचा रोटावेटर आहे हे.
हां, बर
आणि हे जे आहे हे पण म्हणजे जमीन अशी भुसभुशीत करते आणि 7 ते 8 म्हणजे 8 याचं एम एमचं याला हे दिलेले आहे आपले प्लेट, त्याच्यामुळे त्याची मजबूती जास्त वाढलेली आहे.
हम्म, हम्म. याला जो पत्रा तुम्ही वापरलेला आहे, हा मटेरियल जे वापरलेलं आहे, मेटल जे वापरलेलं आहे, ते किती एम एमचं आहे आणि कुठल्या कंपनीचं आहे?
हे 8 mmचं आहे.
8 mmचं हे सगळं मेटल आहे.
हो हो,
बरं. आणि पात्यांसाठी जे मेटल वापरलेलं आहे ते का कुठल्या क्वालिटीचं आहे आणि त्याला काय?
ते चांगल्या क्वालिटीचं आहे ते त्याचं.
बरं, अच्छा. आणि त्यानंतर इकडे याचे जे शॉकअप्स आणि इतर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या कशा पद्धतीच्या मेकॅनिझम आहे, याचं काय, याचं खासियत काय आहे याची?
हां, याचं हे याच्यावाले जे मागचं जो आहे हा जो पत्रा आहे याला आपलं जो माती उडते चालताना ते बाहेर फेकले जात नाही, ते तिथल्या तिथंच याच्यात जमिनीमध्ये पडते.
हां. हं. अच्छा. हां, हां. ती माती तिथे दबून जावी यासाठी हे आहे.
हो हो,
बरं, हे कुठल्या कुठल्या ट्रॅक्टरवरती फिट करता येतं आणि कशा पद्धतीनं याची फिटिंग आहे?
हे 15 ते 22 HPचे जे ट्रॅक्टर आहे लहान मिनी ट्रॅक्टर, त्याच्यासाठी उपयोगात आहे.
हां. अच्छा, मिनी ट्रॅक्टरसाठी हे दोन्ही मिनी ट्रॅक्टरच्या कामात येणार.
हे दोघे, हो हो, दोघे.
आणि याची साधारणतः किंमत काय आहे?
याची किंमत आहे 57,000 रुपये.
57,000 रुपयाचं हे रोटावेटर आहे.
हा,
आणि किती काय साईज काय म्हटलं याची?
3 फूट आहे.
3 फूट.
हो,
आणि हे जे पुढचं आहे हे किती फुटाचं आहे?
हे 5 फुटाचं.
अच्छा, त्यातही सेम मटेरियल आणि सेम सगळ्या गोष्टी.
हो, सेम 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 सेम.
त्याची किंमत काय आहे?
याचीवाली आहे 1,07,000 रुपये. हे 36 ब्लेड आहे त्याला, 36 पाते आहे.
अच्छा. अच्छा. बर.
आणि हे जे 3 फुटाचं जे मिनी रोटावेटर आहे याच्यावरती आता जे आहे समजा याच्या स्टॉलमध्ये याच्यावरती 1 ग्रॅम सोनं आहे गिफ्ट म्हणून सनी.
हां. हां. अच्छा. बरं बरं.
आणि हे जे 5 फुटाचं आहे याच्यावर 2 ग्रॅम सोनं आहे.
हां. याची किंमत किती म्हटलात तुम्ही?
याची 57,000 रुपये, त्याची 1,08,000 रुपये.
आणि त्याची? त्याची 1,08,000. हे छोट्या ट्रॅक्टरला नाही बसणार
नाही, हे 35 HP पासून तर पुढचे सर्व.
पुढच्या. आणि ते जे सगळ्यात शेवटचं जे आहे तर ते किती HPचं आहे आणि त्याच्यावरती कुठल्या ट्रॅक्टरवरती ते बसणार?
ते जे आहे ते 6 फुटी रोटावेटर आहे.
हां.
6 फुटी रोटावेटर आणि 42 ब्लेड आहे त्याला.
बर.
ते 35 म्हणजे 40 HP पासून तर पुढच्या ट्रॅक्टरला चालेल ते.
40 HPचं ट्रॅक्टरलाच ते चालणार, छोट्या ट्रॅक्टरच्या कामाचं नाही.
पुढचं 40, 45, 50 छोट्या ट्रॅक्टरला नाही चालणार.
बर. आणि त्याची किंमत साधारणतः किती आहे?
त्याची किंमत आहे 1,18,000 रुपये.
1,18,000. म्हणजे याच्यात आणि त्याच्यात फार जास्त किमतीत फरक नाही आहे, पण मग ते त्याचं वजन निश्चितच जास्त असेल याच्यापेक्षा.
जास्त फरक नाही आहे. हो, जास्त, याच्यापेक्षा जास्त वजन आहे.
मग याची किंमत तुम्ही 1 लाख किती म्हटलं त्याची?
1,08,000, ते 1,18,000 फरक आहे.
आणि त्याची 1 लाख, म्हणजे 10,000चा फरक याच्यामध्ये आहे.
याच्यासाठी आहे की ते 6 फुटाचा, हे 5 फुटाचा आहे.
अच्छा, 1 फुटाचा फरक आहे आणि 10,000चा फरक आहे.
1 फुटाचा फरक आहे. परत त्याच्यावाले जे ब्लेड आहे ते 36 आहे, त्याचे 42 आहे.
ब्लेड.
तर हे नांगर यांचं एकदा काय प्राइसिंग आहे ते पण सांगून द्या.
हा मिनी ट्रॅक्टरसाठी नांगर आहे, हा दोन फाडी पलटी नांगर. याच्यावाली 35,500 रुपये किंमत आहे.
डबल डबल अच्छा, आणि हा छोट्या ट्रॅक्टरसाठी उपयोग आणि हा जो आहे हा किती HPच्या ट्रॅक्टरसाठी आहे?
हा, डबल पलटी. हो, छोट्या ट्रॅक्टरसाठी उपयोग आहे. हा आहे 35 HP पासून पुढे मोठ्या ट्रॅक्टरसाठी.
मोठ्या ट्रॅक्टरचा. आणि याला तीन फाड आहेत नाही?
तीन फाडी.
आणि हा पण डबल वापर पलटी होतो.
पलटी होतो.
आणि तो जो शेवटचा जो आहे
तो जो आहे दोन फाडी आहे, तो त्याच्याला म्हणजे 45 HPच्या ट्रॅक्टरच्या पुढे चालतात.
त्याची काय किंमत आहे?
त्याची किंमत आहे 68,000, नाही सॉरी, 78,500.
78,000 याची?
याची 68,500.
आणि याची?
याची 35,500.
35,000. आणि हे जे उपनेर जे आहेत, उपनेरच आहे ना हे?
थ्रेशर.
हां, तर हे साधारणतः काय कॉस्टिंग याची आहे आणि याच्यातून काय काय आपण कामे करू शकतो?
हे आहे मल्टी क्रॉप थ्रेशर. हिच्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, मका, उडीद, मूग सर्व निघते हिच्यामध्ये.
अच्छा, आणि याची काय किंमत आहे?
याच्यावाली आहे 3,39,000 रुपये.
तर हे सगळे साहित्य आपण कुठल्या ठिकाणी?
बोदवड.
बोदवड म्हणजे तिथे आपली फॅक्टरी आहे.
मॅन्युफॅक्चरिंग.
अच्छा, आणि ह्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आपणच तिकडे असता आणि ज्यावेळेस इन्क्वायरी याची काही होणार आहे तर त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर तुम्ही सांगा.
9823027135.
नाव?
विनायक पाटील.
विनायक पाटील यांचा मोबाईल नंबर आहे 98230 27135. तुम्ही रिपीट करा परत एकदा.
9823027135.
तर मंडळी, अशा पद्धतीचे असंख्य रोटावेटर्स आणि नांगर, त्याचबरोबर उपनेर हे आपल्याला इकडे बघायला मिळाले. त्याची किमती आपण जाणून घेतल्या. नक्कीच शेतकऱ्यांनी दादांचा जो नंबर आपण दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क करून अधिक माहिती त्यांच्याकडनं घेऊ शकता. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा Marathi Express. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव. संस्कृती, साहित्य प्रदर्शन. Marathi Express.